नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी तुमचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघता, लाईक करता, सबस्क्राईब करता, त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि नवीन नवीन पदार्थ करण्याचा एक नवीनच उत्साह येतो. मी आज तुम्हाला गावरान पद्धतीने कोबीची भाजी करून दाखवणार आहे. इथे बघा, मी पाव किलो हा कोबी घेतलेला आहे. बारीक चिरून पाण्याने थोडासा धुवून घेतला, म्हणजे या कोबीचा उग्रवास कमी होतो आणि आपली भाजी एकदम छान अशी तयार होते. थोडीशी हरभरा डाळ मी एक तास आधी भिजत घातली होती. आपली डाळ ही चांगली भिजलेली आहे. आता एका वाटीमध्ये फोडणीकरता जिरे मोहरी घेतली, कढीपत्ता, बारीक केलेला लसूण घेतला, घरचा काळा मसाला घेतला, चवीनुसार मीठ घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण घालूया जिरे मोहरी. जिरे मोहरी तेलामध्ये चांगली तडतडू द्यायची आहे. आता घालू कढीपत्ता आणि बारीक केलेला लसूण घालायचा. लसूण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. असा फोडणीमध्ये लसूण घातल्यामुळे आपल्या प्रत्येक भाज्या एकदम चविष्ट अशा छान तयार होतात. तुम्ही या पद्धतीने एकदा भाज्या करून बघा. लसूण आपला तेलामध्ये भाजून झाला. आता यामध्ये घालू थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि घरचा काळा मसाला. मसाला तेलामध्ये थोडासा असा भाजून घेऊ. आता कोबी घालून घेणार आहोत. डाळीमधलं पाणी काढून घेतलं आणि डाळ पण आपल्याला लगेच घालून घ्यायची आहे. आता आपण ही कोबीची भाजी तळापासून चांगली हलवून घेणार आहोत. कोबी, डाळ, मसाला चांगला एकसारखा एकजीव होईपर्यंत छान मिसळून घ्यायचं. आपण या कोबीच्या भाजीमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, फक्त वाफेवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता शेवटी आपण चवीनुसार मीठ घालूया. परत हे चांगलं असं तळापासून हलवून घ्यायचं आहे. मिठामुळे आपल्या ह्या कोबीच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे अजिबात पाणी टाकण्याची गरज नाही. फक्त वाफेवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तुम्ही फक्त वाफेवर भाज्या अशा करून बघा, एकदम चविष्ट आणि छान अशा तयार होतात. यावर ताट झाकून पाच मिनटं ही भाजी आपण वाफवून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी बघा छान अशी थोडीशी भाजी शिजलेली आहे. परत आपण तळापासून चांगली ही भाजी हलवून घेऊ आणि परत एक मिनिटभर यावर अजून ताट झाकून ठेवायचं, म्हणजे आपली भाजी एकदम छान अशी तयार होते.
फक्त वाफेवर अशा सुक्या भाज्या तुम्ही एकदा करून बघा, परत परत कराल इतक्या भाज्या आपल्या ह्या छान तयार होतात आणि चवीलासुद्धा एकदम छान लागतात. आपली डाळ आणि कोबी शिजलेला आहे आणि आपली चमचमीत अशी कोबीची भाजी गावरान पद्धतीने बघा तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ऑफिसच्या डब्याला, मुलांच्या डब्याला अशी चमचमीत गावरान पद्धतीने कोबीची भाजी, गरमागरम ह्या चपात्या आणि गावरान पद्धतीने गावाकडे काळं तिखट घालून अशी कोबीची भाजी करतात, त्याच पद्धतीने मी आज ही कोबीची भाजी करून दाखवलेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Uma's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.